बारामतीतील शिरसुफळ गावातील काशीनाथ हिवरकर या शेतकऱ्यानं ही आत्महत्या केली आहे. कर्जबाजारीपणाला कंटाळून त्यांनी गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली आहे. मुलगा आणि सुनेच्या उपचारासाठी पैसे नसल्याच्या वैफल्यातून त्यांनी हे पाऊल उचलल्याचं समजतंय. त्यांच्यावरती यापूर्वीही दोन लाखांचं सोसायटीचं कर्ज होतं. आपण बघतोय की शेतकरी आत्महत्याची आणखीन एक घटना घडली आहे. कर्जबाजारीपणामुळे या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची माहिती समोर येते. त्यांच्यावरती दोन लाखांचं हे सोसायटीचं कर्ज होतं. गेल्या कित्येक दिवसांपासून कर्जमाफीसाठी खरं तर सगळेच प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान कर्जमाफी मिळावी यासाठी शेतकरी आक्रमक असतानाच कुठेतरी या आत्महत्या सुद्धा होताना आपल्याला दिसत आहेत. त्यातच आता आणखीन एका शेतकऱ्याने आत्महत्या केली आहे. ती आत्महत्या ही कर्जबाजारीपणामुळे झाल्याची माहिती समोर येते. या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत आपले रिपोर्टर मच्छिंद्र टिंगरे यांच्याकडून. मच्छिंद्र, खरं तर अत्यंत धक्कादायक किंवा दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. आणखीन एका शेतकऱ्याने फक्त कर्जबाजारीपणाला कंटाळून गळफास घेत ही आत्महत्या केली आहे. काय सांगशील याविषयी?
बरोबर आहे लीनल, आत्महत्यांचं सत्र जे आहे शेतकऱ्यांचं ते आपल्याला काही थांबता दिसत नाहीये. आणि महत्वाचं म्हणजे आपण इतके दिवस पाहतो आहे की आत्महत्या ज्या आहेत त्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या किंवा ज्या भागामध्ये पाऊस कमी आहे, उत्पन्न कमी आहे, अशा भागातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होताना दिसताच आहे. मात्र ही आत्महत्या सुद्धा आता खरं तर सरकारच्या डोळ्यात अंजन घालणारी आहे, कारण बारामती सारखा जो तालुका आहे अशा तालुक्यातले जिथं बागायती तालुका म्हणून ओळखला जातो अशा भागातले सुद्धा शेतकरी अडचणीत आलेले आहेत आणि त्यांना आत्महत्येसारखा पर्याय निवडावा लागत आहे. दुर्दैव आहे हे जे काशीनाथ हिवरकर आहेत हे सुद्धा एक चांगले शेतकरी आहेत, मात्र मुलांच्या आजारपणामध्ये ते अडचणीत आले आणि ते दुसरीकडे सोसायटीचं दोन लाख रुपयांचं कर्ज, ते कर्ज फेडताना त्यांच्या नाकी नऊ येतंय. बँका कुठेही कर्ज देत नाहीयेत आणि मुलांवरती आणि सुनेवरती आपण उपचार करू शकत नाहीये. याच्या नैराश्यातून त्यांनी गळफास घेऊन ही आत्महत्या केलेली आहे.
नक्कीच
एकंदरीत राज्यात सर्वत्र आत्महत्येचं सुरू जे सत्र सुरू आहे ते लोन आता पश्चिम महाराष्ट्र जो बागायती सगळा पश्चिम महाराष्ट्र ओळखला जातो, जिकडं सधन शेतकरी आहेत म्हणून ओळखलं जातं, तिकडं सुद्धा हे लोन पोचलेलं आहे. याचा निश्चित अर्थ असा आहे की शेतकरी सध्या अडचणीत आहे. लीनल.
नक्कीच पण आणि या सगळ्यांसाठी उपाययोजना खरं तर करणं गरजेचं आहे. तुर्तास धन्यवाद मच्छिंद्र तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.